ये येश्या श्रीमद यशोदा सुत पद कमले नास्ती भक्ती ज्यांची बुद्धी त्या यशोदानंदन श्रीकृष्णाच्या चरणावर नाही येशा कन्या प्रिय गुण कथने रक्ता रसज्ञा की ज्यांची जीव त्या गौरणीचा प्रियकर असलेल्या भगवान श्रीकृष्णाचं गुणगान कधी करत नाही येशाम श्रीकृष्ण ललित ललितरस कथा सादर करण ज्यांचे कान कधी त्या भगवान श्रीकृष्णाची कथा मंगलमय कथा का आपल्या कानाने ऐकत नाही शास्त्र त्या कीर्तनातला मृदंग सांगतो की थिकतान थिक्टाण थिकतान कथयते सततम कीर्तन असतो मृदंग या अशा लोकांचा धिक्कार असो धिक्कार असो धिक्कार असो कारण हात तेच आहेत की जे भगवंताच्या समोर जोडल्या जातात डोळे तेच आहेत की जे भगवंताच रूप पाहतात आणि कान तेच आहे की जी भगवंताची कृष्णाची कथा वारंवार श्रवण करतात ख विकार भोमुख है विकार भूमुख है जो रहे वेग बातो मी विकार है जो रहिलं वेग बातो 有朋友吗？嗯嗯 आणि राजा परीक्षेने बोलायला सुरुवात केली